एमआयडीसी चुंचाळे पोलिसांच्या कारवाईत एक लाख ऐंशी हजार सहाशे रुपये किमतीचा नायलॉन मांजासह दोघेजण एमआयडीसी चुंचाळे पोलिसांच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार चुंचाळे पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार गौरव रामदास राठोड हा श्रीराम रो हाऊस वरचे चुंचाळे अंबड येथे नायलॉन मांजा विक्री करत असताना त्यास ताब्यात घेत मुद्देमालही जप्त केला. हा संपूर्ण माल त्याने विजय सुरेश लोखंडे हा police housing society Adgaon Mhasrul link road Nashik येथून घेतल्याचे कळताच सदर ठिकाणी छापा मारत सुमारे एक लाख ऐंशी हजार सहाशे रुपये किमतीचा नायलॉन मांजा जप्त करत एमआयडीसी चुंचाळे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे यांनी माहिती दिली.
माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक साहेब यांनी नायलॉन मांजा विक्री, साठा, निर्मिती आणि वापर करण्यावर मनाई आदेश काढलेले होते. सदर मनाई आदेशाचे आदेशानुसार कारवाई करण्याकरता माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन श्रीमती मोनिका राऊत मॅडम, माननीय ए सी पी शेखर देशमुख साहेब यांनी आदेशित केलेले होते. त्यानुसार अ, आमचे कर्मचारी जनार्दन ढाकणे यांना गोपनीय बातमी मिळाली की चुंचाळे गा शिवारात एका ठिकाणी नायलॉन मांजा ठेवण्यात आलेला आहे. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक संदीप शेवाळे, पोलीस उपनिरीक्षक अ, पाटील साहेब यांनी सदर ठिकाणी त्यांच्या डीबी पथकासह जाऊन कारवाई केली. सदर ठिकाणी गौरव राठोड याच्याकडून अठ्ठेचाळीस गट्टू जप्त करण्यात आले. सदर गट्टू कुठून आणले याबाबत त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याचा मित्र नामे विजय लोखंडे आडगाव या ठिकाणावरून त्यांनी घेतल्याचे सांगितल्याने आम्ही सदर ठिकाणी कारवाई केली असता तेथे तीन बॉक्स मिळून आले. अशा प्रकारे एकूण एक लाख ऐंशी हजार सहाशे रुपये किमतीचे दोनशे चार गट्टू जप्त करण्यात आलेले आहेत.
सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, एमआयडीसी पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप बंडे, पोलीस उपनिरीक्षक अतुल पाटील, संदीप शेवाळे, पोलीस हवालदार चव्हाण, पोलीस शिपाई ढाकणे, सहाणे, सावंत, खैरनार, सोनवणे, शेख, बिराजदार, सोनवणे, कांदळकर, शिंदे, महिला पोलीस शिपाई खरोडे आदींनी ही कारवाई केलेली आहे. NCN News साठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.